Ahmednagar Akole police station हद्दीत विशेष पोलीस पथकासह पेट्रोलिंग करून अवैध धंद्यांची माहिती घेत असताना त्यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की शोएब शाविद काझी, शाहिद हुसेन लतीफ पटेल, तालुका अकोले, कोतूळ रोड येथे असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला व शरीरास अपायकारक होईल असा खाद्यपदार्थ हिरा पान मसाला, सुगंधित तंबाखू असे विक्री करण्यासाठी साठवणूक करून ठेवलेले व वाहनामध्ये भरून किरकोळ विक्रेत्यांना विक्री करणारे आहेत आणि अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने तत्काळ त्या ठिकाणी जाऊन पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी खात्री केली असता शेडच्या बाहेर वाहने लागलेली दिसले. तसेच काही इसम एका पत्र्याच्या शेडमध्ये बसून गुटखा, पान मसाला, सुगंधित तंबाखू हे वाहनामध्ये भरून विक्री करताना दिसून आल्याने बातमीची खात्री झाल्याने पोलीस पथकाने छापा टाकला. छापा टाकला असता शेडमध्ये बसलेल्या इसमांना ताब्यात घेऊन त्यांना पोलीस पथकाची माहिती देऊन विश्वासात घेऊन त्यांचे नाव गाव विचारले असता शोएब शाविद काझी, तालुका अकोले, शाहिद हुसेन लतीफ पटेल, मतीन शब्बीर शेख, जुबेर युनुस शेख असे असल्याचे सांगितले. सदर शेडमध्ये हिरा पान मसाला, रॉयल सातशे सतरा तंबाखूचे पोते मिळून आले. सदर इसमांना सदर मालाच्या मालकाबाबत विश्वासात घेऊन विचारपूस केली असता सदर मालाचे मालक हे शोएब शाविद काझी व शाहिद हुसेन लतीफ पटेल हे असल्याबाबत सांगितले. गाडीसोबत असलेल्या इसमांना त्यांचे नाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव शहानवाज जावेद काझी, परवेज युनुस शेख, सदा अनवर तांबोळी, आतिक अनवर शेख, शाहरुख जावेद काझी, सादिक इसान उल्ला पठाण, अमोल शरद जाधव, इम्रान रौफ शेख असे सांगितले. त्यांना पंचासमक्ष विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी सदर गुटख्याचे पोते हे अकोले शहरात समशेदपूर, कोतुळ, ब्राह्मणवाडा तसेच संगमनेर तालुक्यामध्ये पानटपरी विक्रेत्यांना देण्यासाठी विकत घेतल्याचे सांगितले. पंचासमक्ष सदर शेडची तसेच गाड्यांची झडती घेतली असता शेडमध्ये गाड्यांमध्ये हिरा पान मसाला, सुगंधित तंबाखू भरलेले पोते मिळून आल्याने ताब्यात असलेले आरोपी व मुद्देमाल अकोले पोलीस स्टेशन येथे घेऊन आले व पोलीस पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी पंचासमक्ष अन्न व प्रशासन अधिकारी यांच्या समवेत वरील आरोप व वाहनांमध्ये मिळून आलेला मुद्देमाल ताब्यात घेऊन मुद्देमालाची तपासणी केली असता खालीलप्रमाणे मुद्देमाल मिळून आला. एकूण आरोपीकडून मिळून आलेली रोख रक्कम मुद्देमालाची किंमत एक कोटी एक लाख चौऱ्याहत्तर हजार सातशे पन्नास जप्त करण्यात आले आहे.
अकोले पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये कोतुळ नावाचं गाव आहे, तिथं मोठ्या प्रमाणावरती गुटखा मिळाला. गुटख्याच्या गोडाऊनवरती छापा मारला आणि साधारणतः सत्तावन्न लाख रुपयाचा गुटखा जो आहे तो जप्त करण्यात आला. इतर जो सर्व मुद्देमाल धरून साधारणतः एक कोटी रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेला आहे. जिल्ह्यामध्ये गुटख्याच्या विरोधातली ही मोहीम अशीच चालू राहणार आहे आणि गुटख्याचं जे नेटवर्क आहे ते आम्ही मोडीत काढणार आहोत.
मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज आमच्या माननीय पोलीस अधीक्षक सरांनी नेमलेल्या आमच्या विशेष पोलीस पथकानं अकोले पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत असणाऱ्या कोथुळी या गावी प्लॅनिंग करून आणि गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळून एका पत्र्याच्या शेडमध्ये छापा टाकला असता आम्हाला इसम नामे शोएब शावित काजी, राहणार कोतुळ, याचे केळी रोड पत्र्याच्या शेडमध्ये तसेच त्याचा साथीदार शाहिद हुसेन लतीफ पटेल, राहणार कोतुळ, या दोघांच्या पार्टनरशिपमध्ये चालणाऱ्या या पत्र्याच्या शेडमध्ये आम्हाला अवैधरित्या गुटखा मिळून आला. यांच्यासोबतच या दोन बराबरोबर दोन जणांबरोबरच अजून दहा आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेला आहे. अशा प्रकारे या आरोपींकडून हिरा पान मसाला तसेच रॉयल सातशे सतरा तंबाखू असा अवैधरित्या बाळगला जाणारा, विक्री केला जाणारा गुटखा आम्ही ताब्यात घेऊन या आरोपींविरुद्ध अकोले पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल कर करत आहोत. आम्ही यांच्याकडून एकूण गुटख्याचा मुद्देमाल तसेच काही वाहने तसेच रोख रक्कम असा एकूण एक कोटी एक लाख चौऱ्याहत्तर हजार सातशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करून बारा आरोपींविरुद्ध अकोले पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करत आहोत. सदरची कारवाई माननीय जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई अकोले पोलीस स्टेशनसहित पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावर करण्यात येईल. जे लोक अवैधरित्या अवैध धंदे करून गुटखा, वाळू तस्करी करतात, त्यांच्यावरती अशीच धडक कारवाई करण्यात येईल व गुन्हे दाखल.